पुत्र होती जे सात्विका, तयाचा हरिक वाटे देवा. अभंग तुकोबारायाचा. तुकोबाराय म्हणतात, अशा घराण्याची मला सेवा करायला मिळाली, माझं भाग्य समजतो. आणि या कुटुंबाची मी काय स्तुती करत नाही, कारण यांच्या थांब्याचं, यांच्या बस स्टॉपचं किंवा यांच्या हॉटेलचं नाव काय आहे? आसरा. आणि माणूस काय करतं? पाऊस आला की काय शोधतं? आसरा. थंडी वाजायला लागली काय शोधतं? आसरा. भूक लागली काय शोधतं? आसरा. मी नाव बी छान ठेवले बरं का महाराज. धन्य माता पिता तयाच्या. भुकलेल्या सर्व प्रवाशांना महाराज, हे पंढरीच्या वारकऱ्यांना येता जाता महाराज आसरा द्यायचं हे काम असणार काम करणारं कुटुंब आहे. हे तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. महाराज, या ठिकाणी असणारा आज तिघं भाऊ आहेत, पण आपण भावाभावांची एकी जर पाहायला गेलं महाराज, जोपर्यंत लंकेमध्ये रावण, कुंभकर्ण, बिभीषण तिघं एक होते, तोपर्यंत राम प्रभू महाराज समुद्राच्या काठावरती थांबले होते, आत गेले नव्हते बरं का. का? भाऊभाऊ एक आहेत. अख्खं गाव जर एकीकडे असू द्या, पण तुमचं भाऊ भाऊ तिघं जर एक असाल, किती भाऊ भाऊ दोघं असो, तिघं चौघं पाच जण, तुम्ही जर एक असाल, अख्ख्या गावात ताकद होत नाही महाराज तुमच्या घराकडे वाकडं बघायची कोणाची. ज्या दिवशी बिभीषण फुटला आणि राम प्रभू मिळाला, त्या दिवशी हनुमंतरायानं जाळली लंका, धन्य धन्य म्हणे तुका. भाव फुटला की महाराज लंका जळायला सुरुवात झाली. पण घराला उंबरा काय? आपल्या घरचं महाराज भांडण उंबऱ्याच्या आतच राहावं, याच्याकरता महाराज सांगतात उंबरा हा शब्द आहे. ज्या दिवशी आपल्या घरचं भांडण मिटवायला बाहेरची व्यक्ती बोलवावी लागल, त्या दिवसापासून आपलं घर संपायला सुरुवात झाली. ओळखायचं बरं का महाराज, पण आपल्या घरचं भांडण घरीच मिटलं पाहिजे. 100 कौरव एकीकडे होते महाराज, कोणाचा विचार कसा, कोणाचा विचार कसा, परंतु पाचच पांडव होते महाराज. कष्टानं हाल झालं तरी चालतील, पण हार होणार नाही हे पांडवांना माहित होती. आणि हार ही कोणाची होती महाराज? खोट्याचे हार होते, सत्याचे हार होत नाही. आणि नेहमी सत्याच्याच बाजूला देव असतो. द्वारकेचे राणे कौरवा घरी नाही. कोणाच्या घरी महाराज? द्वारकेचे राणे पांडवा घरी. पण भगवंत महाराज कोणाच्या घरी होते? या ठिकाणी असणारा पांडवांच्या घरी होते या ठिकाणी. त्या काळामध्ये कौरवाचं उदाहरण घ्या, रामप्रभूचं, लक्ष्मणाचं, भरत शत्रुघ्नाचं उदाहरण घ्या. रामायण म्हणजे काय? माझं बी तुझं आणि तुझं बी तुझं, याचं नाव काय महाराज? रामायण आहे. भरताला किती वेळा रामप्रभूंनी विनंती केली की राज्याभिषेक राजा तू हो. भरतानं सांगितलं 14 वर्षे वाट पाहीन, पण सिंहासनावरती दादा तुझ्याच पादुका ठेवून राज्यकारभार पाहीन, तो आल्याशिवाय अयोध्येत प्रवेश करणार नाही. हे वाक्य भावासाठी भावाचं आहे. माझं बी तुझं, तुझं बी तुझं, हेच नाव महाराज रामायण आहे. माझं बी माझं, तुझं बी माझं, हेच नाव काय महाराज? महाभारत नाव आहे. घरात रामायणासारखं असावं वातावरण, महाभारतासारखं पाहायला गेलं महाराज तर कौरवासारखी अवस्था झाल्याशिवाय राहणार नाही.
पण आज तुमचा भाऊ जर गेला असला महाराज, भावासाठी ज्या काळामध्ये ब्रह्मास्त्र सोडलं महाराज आणि लक्ष्मणाला शक्ती लागली, एवढा मोठा जगाचा जगनायक रामप्रभू, पण हनुमंतरायाला रडले हो, हनुमंता काय बी कर, माझा भाऊ जगला पाहिजे आणि सूर्योदय होण्याच्या आत तो संजीवनी वल्ली घेऊन आला पाहिजे. देवानं सुद्धा हनुमंतरायाला विनंती करावी, जगाचा जगनायक आहे, भावाचा प्राण वाचवण्यासाठी महाराज एवढा मोठा देव रडायला लागला का? जर माझा भाऊ गेला तर अयोध्येत गेल्यानंतर मी त्याच्या सुमित्रेला काय सांगू का? तर माझ्यावरती सगळा भार घालून लक्ष्मण वनवासामध्ये पाठवलाय. तुका म्हणे घालू तयावरी भार वाहू हा संसार. लक्ष्मणाला सगळा भार माझ्यावरती घातलाय, माझी सेवा करण्याकरता तो आला. जर त्याला धोका झाला तर मला अयोध्येत त्याच्या आईला तोंड दाखवायला जागा उरणार नाही. एक वेळा मला काही झाले तरी चालेल, पण माझा लक्ष्मण उठला पाहिजे. हनुमंतराया तू काही कर, इकडलं जग तिकडं कर, पण एवढं मोठा संजीवनी घेऊन आल्याशिवाय राहू नको बाबा. आणि तो बी सुषेण वैद्यानं सांगितलंय सूर्योदय व्हायच्या आत घेऊन. हे भावासाठी भावाचं झालं महाराज. आता जगात बरेच कीर्तनकार सांगतात आईची माया, आईची सुद्धा माया असते महाराज, पण सकाळच्या संध्याकाळच्या जेवणाची काळजी करते त्याला आई म्हणावं, पण अख्खा जन्म माझ्या पोराचं कसं होईल याची काळजी करतो त्याला महाराज बाप म्हणावं. बघा तुम्ही, रामप्रभू वनवासाला गेले, पाठीमागं माझं पोरग गेलं म्हणून राजा दशरथानं प्राण सोडला. माझं पोरग वाचावं म्हणून यमुनेच्या पुरामध्ये महाराज वसुदेव गेले, नदीतून वाहून गेले तरी चालेल, पण माझं पोरग कंसाच्या ताब्यात राहता कामा नये. पोराचं हित चिंतणारी जात स्वतःला चप्पल घेताना बाप हजार वेळा विचार करेल, पण मुलीला, मुलाला, पत्नीला चप्पल घेताना त्यांनी मागल तशी चप्पल घेतो. स्वतःचा हाल झाला तर चालेल, पण माझ्या कुटुंबाच्या गरजा माझ्याच्यानं पूर्ण करणं हे माझं आद्य कर्तव्य आहे. ही महाराज बापाची जबाबदारी आहे. मग सगळ्या आनंदाच्या प्रसंगी माता माऊल्यावर तुम्ही पोरला घेऊन जाता, एखादा वाढदिवस असू द्या, तुम्ही म्हणता होय हो आज पाहुण्याचा वाढदिवस आहे, मी पोरला घेऊन जाऊ का? ठीक आहे म्हणता जावा. बापाला वाटतं पोरला व्यवहार ज्ञान यावं म्हणून बाप खिशात 1000 2000 काढून देतो, जावा माय लेकर जावा वाढदिवस करून या. पत्नी गाडीवरती बसती महाराज, पण जाताना सांगते होय हो जर आम्हाला वेळ लागला तर येईपर्यंत वैरण कुठे करून पेंट पाणी कोंबड्या शेळ्या सगळं बघा, मात्र गपचिप होई म्हणतो. वाढदिवसाला पोरला घेऊन जाता, लग्नाला पोरला घेऊन जाता, कुठल्याही कार्यक्रमाला पोरला घेऊन जाता. अशी कडाक्याची थंडी असावी आणि रात्री 12:30 1ला मोबाईल वाजावा आणि मोबाईलमध्ये निरोप यावा, सोलापूरचा पाहुणा वारलाय, पहाटे 4ला अंत्यविधी. मग तुम्ही मुलाच्या रूममध्ये जात नाही, कुठं जाता? जनावराच्या गोट्यात. ही बाजू झोपलेलं असते, उठा. ते म्हणते 12:30 1 वाजले, आता उठवाय काय झाले, सोलापूरचा पाहुणा वारलाय, पहाटे 4ला त्याचा अंत्यविधी. मग.
पुण्यवंता आज पुरले नवस धन्य काळा दिवस. आज पुरले नवस. धन्य ते लोचना नित्य करता अवलोकन. भवानी मुक्ताओ वाणी कामा धन्य धन्य ते लोचना नित्य करता. केशवा तुझे धन्य धन्य ते लोचना नित्य करता. आरती ज्ञानराधा महाकेवल शेवटी साधू वेदिला माझा आरती ज्ञानराधा. अवतार पांडुरंगा नाव ठेविल ज्ञान आरती ज्ञानराधा. केवल शेवटी साधू संत वेदिला माझा आरती ज्ञानराधा. शिव समाज केले राम जनार्दनी मस्तक ठेवले आरती ज्ञानराधा. महाकेवल तेजा शेवटी साधू संत वेदिला माझा आरती ज्ञानराधा. रामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पायी दाखवे आम्हा.